त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे. त्यावर तुमचं काय मत?
म्हणजे शपथ घेतली का नाही?
आता इथं आमरण उपोषण खटला चालू आहे.
नाही नाही ते बसेल ना उपोषण चौथ्या दिवशी.
बैठका घेऊ, निर्णय काढू.
हो?
दाटमोठी दाढीगुडी लाईत असते मराठी
कोण
Manoj Jarange Patil मराठा आरक्षण
त्याच्यात ते आला मध्ये तो बसीना कसला ना.
गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना. एका दिवसाचा अंदाज दिसतोय मला.
उपोषणाला बसलेले
तिथून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो,
आठ तारखेपासून.
आता आता कोणाला हे राहणार
आम्ही इकडं करतो, आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढू काढतो म्हणायचं,
द्या म्हणून.
द्या म्हणून आता येणार ना बीजेपी सरकार आहे महाराष्ट्रामध्ये.
पाच पाच दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्य अशी वाटते अंदाज आहे.
ते म्हणले आमदार कमी पडतील तुमच्या उपोषण.
त्यांना जर मराठ्याची माया असती चार चार दिवस होऊ दिले असते त्यांनी.
मोदीला लॉकिंग दिला आपल्याला काही.
छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण अ, दिलं आहे ते टिकणार आहे, विनाकारण वाद वाढवू नये.
तू नको सांगू मला, आम्हाला आम्हाला कळतं.
मागच्या वेळेला दादा तुम्ही
तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजू पण नका.
चौदाच्या उपोषण केलं तर पुढं काय घालतं चार दिवस.
थोडं थांब म्हणा, कळन
एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय, दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची, तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का?
वाटतं,
दादा मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं, त्याला सुद्धा चार चार पाच सहा दिवस झाले होते, मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती. यंदाही या वेळेलाही तसं तसा प्रकार घडू शकतो.
दिसतो अंदाज. दाखवते मराठी कचरा दाखवते त्यांना नंतर.
वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती. आता या क्षणाला तपासणी केल्यानंतर काही तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली, त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील.